सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. सर्वप्रथम उपस्थित माझ्या तमाम लाडक्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. 2025चा हा पहिला कार्यक्रम शक्तितुराचा श्री छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर दादर इथे हा पहिला कार्यक्रम आणि या पहिल्याच कार्यक्रमामध्ये रसिक प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली आणि तब्बल 20 दिवस हा कार्यक्रम हाऊसफुल झाला. आणि त्याच्यानंतर उद्याच याच ठिकाणी शाहीर राजेशजी निकम आणि विकासजी लांबोरे यांची दुसरी बारी, तीही 20 दिवसापूर्वी हाऊसफुल झाली. तरी सर्व प्रेक्षकांनी, सर्व आम्हा तुम्हासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे, कारण ही दहशत आहे आपल्या कोकणातल्या लोकांची. आज आम्ही फक्त नियोजन केलं, आयोजन केलं, पण त्याला साथ लाभली ती तुमच्या आमच्या सर्व रसिक प्रेक्षक वर्गाची. आज तुम्ही आहात म्हणून आम्ही आहात आणि हे कलाकार जिवंत राहिलेले आहेत. कार्यक्रमात सुरुवात करण्यापूर्वी मी एक सूचना नाही, विनंती करतोय. कार्यक्रमात सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करतोय, आपल्या या कलेला कुठेही डाग बोल लागेल असं कृत्य करू नका, कारण आपण सर्वजण सीसी कॅमेऱ्याच्या समोर आहोत. मॅनेजमेंट खालून बघते, ते काय म्हणतात, तुमच्या शक्तितुराला एवढी का आरडाओरड असते? जेव्हा नाटक आता 4 वाजता नाटक झालं, त्या नाटकामध्ये नाटक हाऊसफुल होतं मंगेश कदमचं, एक टाचणी पडली तरी आवाज येत होता, पण आमच्या शक्तितुराला प्रचंड गोंधळ असतो. पण हे होणारच, आपल्या कोकणची कला आहे, होणारच. तर मी प्रेक्षकांना विनंती करतो की आम्हा सर्व दोन्ही शाहिरी कलाकारांना प्रोत्साहन, उत्तेजन देऊन त्यांचं मनोबल वाढवा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री रंगदेवता, ग्रामदेवता, मुंबईची मुंबादेवी आणि सिद्धिविनायकच्या चरणी नतमस्तक होऊन कोकणचे युट्युबर्स आयोजित आणि मी स्वतः सुनील डावल सहकारी यांच्या नियोजनातून तब्बल गेल्या वर्षापासून चार कार्यक्रम आम्ही ओव्हरफ्लो केले.
तसंच या वर्षातील हा पहिला कार्यक्रम खेडची आन बान शान राजेशजी निकम विरुद्ध प्रतिस्पर्धी शाहीर म्हणून बुलंद आवाजाचा बादशाह आणि लांजाची श्री रसाई उत्कर्ष मंडळ कुवे मावळतवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या नमन मंडळाचे एक उत्कृष्ट गायक गायक श्री देवेंद्र झिमण, देवेंद्र झिमण यांच्यात ही लढत होणार आहे. तर या दोन्ही शाहिरांना साथ द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि इथे बसलेले माझे ढोलकी दादा, त्यांना मी विनंती करतो, कार्यक्रम मी तुम्हाला 8 वाजून 10 मिनिटांनी दिलेला आहे. पहिली बारी 40 मिनिटाची करायची आहे, कारण मनोरंजन हे प्रेक्षकांचं झालंच पाहिजे आणि करणार तुम्ही, यात काही वाद नाही. पण शेवटच्या बाऱ्या तर झालं.